नमस्कार, ही माझी मुलगी, तुम्ही बघ तुम्ही ओळखतच असाल तिला. ती आज रेसिपी बनवणार आहे आपल्या नवीन किचनमध्ये. पहिली रेसिपी खोबऱ्याची वडी. चला बघूया. आता खोबऱ्याची वडी म्हटलं, खोबऱ्याची वडी बनवायची आहे, पण त्याच्यात थोडंसं आपण बदल करणार. बदल असं करणार की आता सीझन आहे त्याप्रमाणे सीझनप्रमाणे आपण त्याच्यात थोडासा बदल करणार. काय करणार आहोत तो आपण किचनमध्ये बघूया. चला. नमस्कार. आता आपण खोबऱ्याची वडी बघवायची आहे. त्याच्यासाठी
आता आपण बघतोय साहित्य. साहित्यामध्ये हे घेतलं आहे खोबरं. खोबरं आपण चांगलं दाबून घ्यायचं, कारण हलकं असतं ते. तर मग आपल्याला ह्या खोबऱ्याच्या मापाप्रमाणे साखर घ्यायची. तर मग खोबरं जेव्हा घेतो तेव्हा आपण चांगलं दाबून घ्यायचं, म्हणजे जास्त भरतं. त्याचप्रमाणे साखर घ्यायची. साखर जर तुम्हाला असं वाटत असेल की खूप अति गोड होत आहे तर थोडं तुम्ही दोन चार चमचे कमी करू शकता. पण जर तुम्ही मापाप्रमाणे जर बघत असाल तर एक वाटी खोबरं तर एक वाटी साखर. आता आपण इकडे दाखवताना फक्त एक वाटी दाखवतोय, पण घेताना आपण दोन ते अडीच वाटी आपलं प्रमाण असणार आहे. हे घेतलं आहे आपण ह्या सीझनचा जे माझी आई म्हणाली की जे सीझनचा आपण ट्विस्ट देणार आहे ते आहे हे. हे आहे आंब्याचा पल्प. आपण नॉर्मल मँगो घेऊन त्याला मिक्सीमध्ये चालून घेतलं आहे. हे घेतलं आहे आपण थोडंसं दूध आणि ही आहे मिल्क पावडर. मिल्क पावडर आम्ही आता ही एक वाटीपेक्षा थोडी कमी घेतलेली आहे.
पाव वाट पावपेक्षा जास्त आहे,
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हां तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ह्याच्याहून थोडी अजून एक्स्ट्रा पण घेऊ शकता. आणि ही आहे वेलची. वेलची तुमच्या आवडीप्रमाणे, अगदी तुम्ही नाही घेतली तरी चालेल, पण घेतलं तर थोडं टेस्ट चांगलं वाढतं. तर हे आहे आपलं साहित्य. आता आपण सुरुवात करूया करायला. आपण कढई घेतलेली आहे. आता मी गॅस ऑन करते. गॅस ऑन केला की आपण थोडंसं त्याच्यात घालणार आहोत साजूक तूप.
दोन चमचे.
दोन टेबलस्पून चम आपण घेतलेलं आहे तूप.
आता काय देऊ?
आता आपण थोडं त्या तुपाला थोडं गरम होऊन देऊया. मग त्याच्यात घालणार आहोत आपण
साखर.
खोबरं. खोबरं थोडंसं त्या तुपामध्ये आपण परतून घेऊया.
आता हे एक वाटी आपण म्हटलं ना, मी जवळजवळ दोन वाट्यांचं करणार आहे.
मी गॅस थोडा कमी करते.
हे आता दुसरी वाटी आपण दोन वाट्यांचं बनवणार आहोत,
खोबरं चांगलं दाबून घ्यायचं.
म्हणजे दोन वाटी भरपूर होतं. थोडासा परतवून घ्यायचे आहे.
अगदी नावाला थोडंसं तुपामध्ये त्याचा एक छान सुगंध किंवा बोलतात ना एक फ्लेवर येण्यासाठी थोडंसं त्या तुपावरती परतून घ्यायचं.
थोडंसं परतवायचं. गॅस तेव्हा अगदी कमी ठेवा.
ते तुपावरती परतायला लागल्यावर ते एक छानसा सुगंध यायला लागला.
हम्म, छान वाटतंय.
आता आपण त्याच्यात घालणार आहोत थोडंसं, हे परतून झालं की थोडंसं आपण घालू त्याच्यात दूध.
हे
आता आपण घालतोय थोडंसं दूध.
थोडं काही एक छोटी वाटी भरून घातलं. असं पण आपण दुधाची पावडर टाकणारच आहोत.
हे दूध घालण्याचं रिझन त्याची टेस्ट थोडी वाढेल आणि हे जे खोबरं आहे ते पूर्ण सगळं मिळून येईल. आता आपण ह्याच्यात घालू साखर.
ही एक वाटी झाली. आपल्याला दोन वाट्यांचं दोन वाटी साखर, पण आपण चांगलं दाबून खोबरं घेतलं होतं.
दोन वाटी खोबरं तर दोन वाटी साखर. आता ती जी आपण साखर घातली ना ती मेल्ट झाल्यावरती ते हळूहळू थोडंसं लिक्विडही होईल. पण ते लिक्विड जे पूर्ण जे मेल्ट होऊन साखर जे पूर्ण असं पाण्यासारखं दिसेल ना ते पूर्ण आटेपर्यंत आपल्याला हे हलवायचं आहे व्यवस्थित. तुम्ही हे बघू शकता इथे पाणी सुटायला लागलंय बघा साखरेचं, हे दिसतंय तुम्हाला, हे असं पाणी सुटायला लागलंय. तर ते पाणी जे सुटलेलं आहे ते आपल्याला व्यवस्थित सुकवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या वड्या अगदी उचलण्यासारख्या छान व्यवस्थित होतील. हे आपण जर असंच ठेवलं तर त्या वड्या उचलल्या जाणार नाही, त्या अगदी शिऱ्यासारख्या अशा होतील.
वेलची टाका
आता आपण ह्याच्यात टाकूया वेलचीची पूड.
थोडीशी, दोन वेलच्यांची.
हे अगदी तुम्ही स्किपही करू शकता, पण हे जर टाक हे जर तुम्ही टाकलं तर चांगला त्याचा फ्लेवर येतो. तुम्ही बघू शकता हे कसं शिऱ्यासारखं असं पाणी सुटायला लागलंय त्याला. आपल्याला हे चांगलं सुकवून घ्यायचं आहे. ह्या प्रोसेसला थोडा वेळ लागतो ते पाणी सुकेपर्यंत.
हे बघा आता हे सुकत चालले.
हे तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यातलं बघा,
हा आता आपण ह्याच्यामध्ये हा कसं झालंय बघा. मग अशी अगदी पाणीदार होतं, आता सुकत झालं. नंतर अजून व्हाईट व्हाईट होत जात. आता आपण ह्याच्यात थोडासा, तुम्हाला जास्त हवा असेल दोन आंब्यांचा, हा एकच आंब्यांचा अगदी छोट्या आंब्याचा आहे, तुम्हाला जास्त हवा असेल जास्त टेस्टसाठी घालू शकता.
तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आला त्याचा
मस्त छान कलर झालाय. कोकणातला आंबा आहे हापूस,
आणि त्याचा सुगंध पण एवढा सुंदर यायला लागलाय.
हापूस आंब्यांचा आहे. छान झालंय मस्त.
आता आपण मगाशी साखरेचं जे पाणी होतं ते आठवत होतो. आता आपण पल्प टाकलाय ना, तर त्या पल्पमध्ये पण थोडा वेटनेस असतं ना, मग ते आपण आता सुकवतोय.
त्याला जरासं पाणी
ते पण थोडंसं असं सडसडीत झालं पाहिजे.
घे.
तुम्हाला वाटलं तर ह्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा आपण पहिली स्टेप केली होती, तूप घातलं होतं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट पण घालू शकता, काजू बदाम वगैरे.
हा हो
त्या तुपात थोडंसं रोस्ट करून घेतले तुम्ही ते ड्रायफ्रुट्स, मग त्याच्यामध्ये खोबरं टाकून तुम्ही तुमची जी मी पुढची जी प्रोसेस सांगितली तशी तुम्ही फॉलो करू शकता.
मस्त लागते. हा खाताना छान दाताखाली येतील, मस्त वाटेल.
हम्म
चला
आता तुम्ही बघू शकता हे चांगलं सुकलेलं आहे, सगळं आंबा साखर सगळं एकजीव झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात टाकणार आहोत मिल्क पावडर. हे पूर्ण आपण घालून घेतलेली आहे. आता हिला पण आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकता त्याला अजून कसं छान घट्टपणा येतोय. इथे मी गॅस कमी केलेला आहे.
पकडू नये.
तुम्ही बघता हे कसं एकजीव झालंय पूर्ण, असं एकत्र गोळा होत आहे असं पिठासारखं.
आता ते ओलसरच असेपर्यंत आपण ताटात थापून घ्यायचे. हा, तुम्हाला मी दाखवते ताट. हे असं ताटाला थोडंसं तूप लावायचं, असं तूप लावायचं थोडं छान असं तूप लावून घेतलं की त्याच्यामध्ये ते पण अगदी जास्त सुकवून द्यायचं नाही ओलं, मग कशी वडी आपल्याला थापायला मिळत नाही. हे घ्या, हे ताटाला तूप लावलंय आपण आणि आता आपलं हे प्रोसेस चालू आहे ती बघा. हे बघा, असं ओलसरच आपण हा गोळा होतोय ना तसंच आपल्याला ताटात काढून घ्यायचंय.
हे बघा, हे कसं बघा कढईला सगळं सोडलंय.
गॅस बंद कर. हा, गॅस असं कढई सोडत येतं ना, म्हणजे आपलं झालंय असं तयार झालंय असं समजायचं. ही वडी पहिल्यापासूनच मला माझ्या मुलीनी सांगितली. एकदा खो नारळ गावावरून आले, म्हणाली मम्मी आपण खोबऱ्याची वडी बनवूया. अगदी ती लग लहान होती लग्नाच्या आधी, तिथून मी ही वडी बनवते. आता बघा आपण ताटात हे काढून घेऊया.
आता मी हा गॅस बंद केलेला आहे.
तर या ताटात मध्ये आपण काढून घेऊया. गॅस बंद केलाय. गोल वाटी होती.
आता एका वाटीला तूप लावून, आणि हे खूप गरम असतं तर थोडं सांभाळून करून घ्यायचं,
आधी ते कसं ते काढून घे सगळं.
अगदी सांभाळून, कारण की चटका लागतो. साखरेचा पाक आहे ना त्याच्यात, त्यामुळे वाटीलाच हे अशी वाटी घेतली, त्याला तूप लावलेलं आहे. आता त्याच्याने बघा दिसतंय, असं स्प्रेड करायला पण बरं पडतं म्हणजे. आणि ते सुकू द्यायचं नाही, कारण सुकलं ना.
हाताला चटका पण नाही लागत.
आता मी वाटीने थापलंय, पण ते आता वाटीला थोडं चिपकायला लागलंय, म्हणून मग मी हे हाताने असं बरोबर त्याला प्लेन करून घेते.
हाताला तूप लावा,
खूपच गरम आहे, मी हाताला पण तूप लावलेलं आहे आणि करते. वाटीमध्ये ना जर तुम्ही दोन वाटी खोबरं दोन वाटी साखरचं प्रमाण घेतलं तर त्याच्यामध्ये तुमची ही एवढी अशी क्वांटिटी बनेल, म्हणजे एक ताट भरून थोडंसं अजून एक्स्ट्रा बनेल.
थंड होऊ द्या.
दोन दोन हात लागले. <laughs> मस्त छान दिसते. पाहिजे तर ह्याच्यावर पण ड्रायफ्रूट टाकू शकता. आपण टाकूया थोडेसे. थंड झाल्या की वड्या पाडून घेऊया. हे बघा, डेकोरेटसाठी ओला म्हणजे सुकायच्या आधीच असे दाबायचे. थोडं दिसायला बदाम हे केलेत मी, बदामाचे काप केलेत आणि ते असे टाकते
आई बदाम दे.
आणि मग ते असे दाबायचे, थोडे छान दिसतात. आतमध्ये बनवतानाच टाकले, माझ्या मुलीने सांगितले तसे, तसेही चालेल. हे ओलं असताना असं टाकलं तरी चालेल. छानपैकी मस्त असं आपली वडी.
हे थंड होता होता आपण ह्याचं कटिंगचं हे करून घेऊया. मग थंड झालं की ते आपल्याला इझिली काढता येईल. म्हणजे ते थंड झाल्यावरती आपल्याला ते काढायला इझी होऊन जाईल.
हे बघा, आपण वडी अगदी कुठेही स्किप न करता दाखवतोय, जशी आहे तशी.
हे वाला सुटे.
ह्याच्यामध्ये तुम्हाला वाटेल तर डायमंड शेप, चौकोन, कसंही तुम्हाला वाटेल तो शेप द्या.
झाल्यात, थोडं ड्राय झालंय, आपण काढूया वडी. हे बघा मस्त, हे बघा छान झाली मस्त.
हाँ, तो मशीन वाला काढून गेला.
हे बघा आपल्या वड्या छान झाल्या मस्त अशा.
तो तो स्विचच बदलला तो बोलतो उसमें ना वो वॉशर पकडा है. हाँ हाँ, तो तरी काय झालं, ते मधला स्विच होता ना, तो काढून टाकला आणि डायरेक्ट त्याला बारा तेरा
थोडं आंब्याचं आहे त्यामुळे त्याला मऊ पण आहे. नुसतं साखर आणि खोबऱ्याचं तर अगदी खटखटीत. हे बघा अशा मस्त छान. इथल्या आपल्या खोबऱ्याच्या वड्या खूप छान होतात. आंबा टाकल्यामुळे थोडासा नरम सॉफ्टपणा येतो, खूप छान लागतात खायला. करून बघा, करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा.
नक्की करून पहा.
नमस्कार.